नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडते चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर मित्रांनो, भरपूर लोकांनी आज मला चॅनलवरती प्रश्न केले की सर, आचारसंहितेमध्ये जे इंटरव्ह्यू आहे, जे प्रोसेस आहे सिलेक्शनची, ती प्रोसेस सुरू राहते का, DV सुरू राहते का? तर मी याच्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आचारसंहितेचा GR सुद्धा माझ्याकडे आहे, परंतु तो मी या व्हिडिओमध्ये डिक्लेअर करणार नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तो आचारसंहिता GR मी वाचून दाखवेल, परंतु त्याच्या अगोदर महत्त्वाचा म्हणजे लहानसा व्हिडिओ तुमच्याकरता व्हावा. या दरम्यान म्हणजे आचारसंहितेच्या दरम्यान कोणते कोणते कामे होऊ शकतात एक्झामच्या बाबतीत, त्याच्यावरती हा व्हिडिओ मी घेऊन आलेला आहे. तुम्हाला माहीतच असेल की आज जे इलेक्शन कमिशनची बैठक झाली आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, याचं लेटर आलं होतं आपल्याला 15/3/2024ला इलेक्शन कमिशनचं. त्याच्यामध्ये त्यांची प्रेस कॉन्फरन्स किती तारखेला ते त्यांनी दिलेलं होतं. आता ठीक आहे, हे दाखवण्याचं कारण म्हणजे की आचारसंहिता जी लागणार आहे त्याच्यानंतर तुम्हाला काय काय प्रोसेस तुमच्या एक्झामच्या संदर्भात सुरू राहू शकते आणि त्याचा GR पूर्ण मी या व्हिडिओमध्ये वाचून दाखवू शकलो असतो, परंतु हा व्हिडिओ लंबा होईल, त्याच्यामुळे GR वाचणार नाही. ठीक आहे, तर आता याच्यामध्ये कोणते कामे आपल्याला करता येईल ते बघूया. तर मित्रांनो, तुम्ही भरपूर असे प्रश्न मला चॅनलवरती केलेले होते, परंतु प्रत्येकाच्या प्रश्नाला रिप्लाय देणं शक्य नाही, त्याच्यामुळे मी एक व्हिडिओ याच्यावरती बनवून घेऊन आलो आहे. याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रश्नाची उत्तरे तुमचे मिळणार आहे. ठीक आहे, म्हणजे आचारसंहिता लागू झाल्यानंतर त्याच्या परीक्षा किंवा त्याच्या प्रक्रियेवर काय परिणाम होतो हा व्हिडिओ आहे. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, पहिला नंबरचा पॉईंट आहे. तर आचारसंहितेमध्ये परीक्षा होतात, परीक्षा ज्या राहतात त्या चालू म्हणजे सुरू राहतात, पण कोणत्या दिवशी, ज्या दिवशी मतदान राहत नाही किंवा ज्या दिवशी मतदान नसेल त्या दिवशी परीक्षा आचारसंहितेमध्ये घेता येतात. मग त्या कोणत्या पण परीक्षा असो, ठीक आहे, शाळेच्या असो, तुमच्या सरळ सेवा भरतीच्या असो किंवा कोणत्याही असो, परंतु त्या आधी डिक्लेअर झाला पाहिजे. ठीक आहे, याच्यानंतर पॉईंट नंबर 2 बघू शकता मित्रांनो तुम्ही, याच्यामध्ये निकाल लावता येतात का, तर आचारसंहितेमध्ये निकाल लावता येतात, निकाल लावता येतात. ठीक आहे, म्हणजे आचारसंहिता जर चालू असेल तर तुम्हाला निकाल जो आहे तो भेटू शकतो, निकाल डिक्लेअर करता येतात आचारसंहितेमध्ये. नंतर तिसऱ्या नंबरला आचारसंहितेत आणखी काय, तर उत्तरपत्रिका जाहीर करता येतात. कोणत्याही डिपार्टमेंटला जर त्याला उत्तरपत्रिका आचारसंहितेत डिक्लेअर करायची असेल तर ते आचारसंहितेमध्ये उत्तरपत्रिका डिक्लेअर करू शकतात, जाहीर करू शकतात. ठीक आहे, चौथ्या नंबरचा कार्यप्रकार मित्रांनो, जाहिरातसुद्धा येतात, पण आधीच वेळापत्रक असेल तर जाहिरातसुद्धा डिक्लेअर करता येते, पण त्याच्यासाठी आधीच जर वेळापत्रक तुमचं असेल, डिसाईड असेल, आचारसंहिता लागण्याच्या अगोदर तुमचं वेळापत्रक जर डिसाईड असेल तर त्याच्यामध्ये जाहिरातसुद्धा येऊ शकतात. ठीक आहे, नंतर आहे मित्रांनो, सरळ सेवा जाहिरात येत नाही. सरळ सेवा जाहिरात आचारसंहितेमध्ये येत नाही, याचं कारण आहे मित्रांनो, कारण की सरळ सेवा भरतीची जी जाहिरात आहे ते अगोदर डिक्लेअर नसते, तिचे वेळापत्रकानुसार सरळ सेवा भरती होत नाही, त्याच्यामुळे सरळ सेवाची जी जाहिरात आहे ते आचारसंहितेमध्ये येत नाही. ठीक आहे, नंतर पॉईंट नंबर 6 बघू शकता मित्रांनो, नियुक्तीपत्र देता येत नाही.
जर नियुक्तीपत्र आचारसंहितेमध्ये देता येत नाही, म्हणजे समजा तुमचा निकाल लागला, सगळं झालं, परंतु तुम्हाला जॉईनिंग लेटर याच्यामध्ये आचारसंहिता चालू असेल तोपर्यंत भेटणार नाही. हां, जर तुम्हाला जॉईनिंग लेटर अगोदर भेटले असेल आणि नंतर आचारसंहिता लागली तर तुमची जॉईनिंग होऊ शकते, परंतु जॉईनिंग लेटर आचारसंहितेच्या अंदर भेटणार नाही जोपर्यंत आचारसंहिता लागू आहे. समजा आता आचारसंहिता आजपासून लागू झाली आणि तुम्हाला 2 दिवसा अगोदर किंवा कालपर्यंत जर जॉईनिंग लेटर भेटलं असेल आणि तुम्हाला सांगितलं असेल की तुम्ही या या तारखेला जॉईनिंग करून घ्या, तर तुमची जॉईनिंग होऊ शकते, परंतु आचारसंहितेमध्ये जॉईनिंग भेटणार नाही. ठीक आहे. नंतर वेटिंग लिस्ट लावता येतात का? तर वेटिंग लिस्ट लावता येतात. वेटिंग लिस्ट लावण्यावर कसल्याही प्रकारचं बंधन नाही आहे. वेटिंग लिस्टची जी प्रोसेस आहे ती सुरू राहते. ठीक आहे. हे सर्व बाबती सगळ्याच परीक्षेला लागू होतात. ह्या सर्व बाबी फक्त तुमच्या ITI इन्स्ट्रक्टरलाच लागू होत नाही, सगळ्या परीक्षेला सरळ सेवेच्या या बाबी लागू होतात. ठीक आहे. नंतर कागदपत्र पडताळणी करता येतात का? तर कागदपत्र पडताळणी, ज्याला आपण डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन म्हणतो, DV म्हणतो, ते आचारसंहितेमध्ये करता येतात मित्रांनो. नंतर मुलाखती घेता येतात, म्हणजे इंटरव्ह्यूसुद्धा आचारसंहितेमध्ये घेता येतात. इंटरव्ह्यूलासुद्धा कशा प्रकारचं बंधन नाही आहे. मुलाखती आचारसंहितेमध्ये सुरू ठेवता येतात. नंतर 10वा नंबर बघा, कोर्ट प्रक्रिया सुरू राहणार. तुमच्या केस काही असेल कोर्टामध्ये तर त्या केसेससुद्धा कोर्टाच्या प्रक्रियेनुसार जे डेट दिली आहे त्याच्यानुसार हिअरिंग तुमची सुरू राहणार आहे. तर अशा प्रकारचे कामे आचारसंहितेत करता येतात मित्रांनो आणि असे प्रोसेस चालू राहतात. फक्त काही मेन मेन प्रोसेस आहे त्या बंद राहतात, बाकी सर्व प्रोसेस ज्या आहे त्या आचारसंहितेमध्ये चालू राहतात. बाकी काही माझ्याकडे एक GR आहे, तो GR मी सुद्धा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये वाचून दाखवेन. ज्यांना कोणाला वाटत असेल की आम्हाला GR बघायचा आहे, समजून घ्यायचा आहे, तर तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून सांगेल. ठीक आहे. तोपर्यंत तुम्ही जे प्रश्न मला विचारले त्या प्रश्नाचे सर्व उत्तर मला वाटतं व्हिडिओमध्ये आले नसेल तर तुम्ही आमच्या कमेंटला कमेंट करून, आमच्या व्हिडिओला कमेंट करूनसुद्धा विचारू शकता किंवा टेलिग्रामला जॉईनिंग करूनसुद्धा तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. ठीक आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.